बाबाला एकदम म्हणायला गेला बाबा या बिस्तर वाटून टाका जनसामान्याला तर बाबा म्हणाले कसाला बाबा लोक होते त्यांनी विश्वास आहे यांच्या एका, एका तरी गळ्यात तुळशीची माळ आहे का मग हे विश्वास कसे काढायचे यातील काय विश्वास असे आहेत की ज्यांनी बाबांच्या कानाला लागून त्यांचा भाषा बसवण्यास त्यांना प्रवृत्त केलेला आहे आता ये? ये या विश्वासाचा हेतू काय असेल तर भविष्यात जर संभाजी बाबा बसले तर आपला हात धुण्या आपल्याला गडाला पैसे हात धुता येईल बाबाच्या भाषाला हंड्रेड ट्वेंटी पासून ते मोबाईल घेण्यापर्यंत पैसे दिले आज त्यांच्या दोन दोन कोटीच्या सावकार केल्या दोन दोन सहाचे व्यवसाय सहा कोटीच्या सावकार की दोन कोटीचे घर बाबा भावाचे घर कुठून झाले नानाचा उत्तराधिकारी शिवाजी महाराजांनी त्यांचा भाषा सांभाजी महाराज बसवले हे तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे का मान्य असणारा एक जण आहे का आता तुम्हाला बाबाने टाइम असं काही जाण्याचं म्हणणं आहे परंतु बाबा त्यांच्या नातेवाईकासह गड सोडून सकाळी कुठेतरी गेले आहे त्यांचा जो पालिके मनात काही नव्हतं त्याचं काय काम काय बाबा आहे का नाही माझं

हे विश्वस्त जेल होणार आहे आणि ह्या विश्वासातला जे आपण जेवढे आहोत त्यांनी त्या विश्वस्तांना आणि एकच प्रश्न विचारायला पाहिजे हे ते यांच्या तरी तुळशीची नाळ आहे का मग हे विश्वस्त कसे करायचे एकतरी तुळशीचा वाडेवाला आणि भावा पत धरणारा माणूस त्या विश्वस्तांच्या यादीमध्ये पाहिजे यातील काही विश्वस्त आपल्या पासून आहेत आणि काही विश्वस्त बाबांच्या बाजून आहे त्यांच्या काय विश्वासताचं असं म्हणणं येत आहे की जे बाबांच्या पुरेपूर असा त्यांच्या पैसा पोहोचलेला आहे <स्थाथा> शंका कुशंका होत्या त्यांच्यातील सांगितलं आहे यातील काही विश्वासता असे आहेत की ज्यांनी बाबांच्या कानाला लागून त्यांचा भाषा बसवण्यास त्यांना प्रवृत्त केलेला आहे आता या विश्वासाचा हेतू काय असेल तर भविष्यात जर संभावज बाबा बसले तर आपला हात धुण्या आपल्याला गडाचा पैसा तो हात धुता येईल असंही काय विश्वासाचा हेतू आहे परंतु आपल्याला या विश्वासाचा हेतू साध्य होऊन द्यायचा नाही आणि असे अनेक उदाहरण आहे तो तसरा मेळावा झाला गडावर गडावर बिस्ल म्हणून कोंडून कित्येक बिस्लेऱ्या आहेत त्या बिस्ल घालायचं आहे का बाबाला एक म्हणायला गेला बाबा या बिस्ल वाटून टाका जनसामान्याला तर बाबा म्हणाले कस बाबा लोक ना का कष्ट करून एक उदाहरण आमच्या गावातील दोन मुलं आले होते आणि एक म्हातारी यांची पिशवी बसली होती त्याची इष्टी टी हुकली म्हणून बाबा म्हणजे बाबा तुम्ही खालच्या गावापर्यंत चालला मला गावापर्यंत देऊ द्या बाबा म्हणजे आ असं नसतं बाई आम्ही का तुमच्यासाठी फोर्च्युनर घेतली का अहो काय तुमची बोलण्याची पद्धत आहे काय झालं काय असा एक बाबाचा भाचा होता असता त्यांच्या गाडी ड्रायव्हर जण सांगत होता मी बाबाच्या भाचाला हंड्रेड ट्वेंटी पासून ते मोबाईल घेण्यापर्यंत पैसे दिले आज त्यांच्या दोन दोन साव। कोटीच्या सावकार्या दोन तो व्यवसाय सहा कोटीच्या साव। साव। सावकारकी दोन कोटीचे घर बाबाच्या भावाचे घर कुठून झाले आपला दिवस सोडून द्यायचा गेला पैसा जनसामान्याचा गडाचा पैसा आतापर्यंत कोणाला पसलेला नाही आणि पसणार मी

गार्डन करून टाकलं एक असत बाबाला म्हणला बाबा झाड सगळं पाणी आहे पाणी म्हणले नाही नाही मला काही गरज नाही म्हणले जळून द्या झाड काय करायचं झाडाचं वृक्ष ओलिया मास वे हो आणि तुम्ही झाड सांगता हे काय तुमच्याकडून तुमच्या कुठं शिकायचे काय राजकारणात तुम्ही राजकारणाचं पुढं करता आताच एक बांधव सांगून गेले अहो खरी आहे आपले पहिले महंत गुरुवर्य महादेव महाराज होते यांना बाबा म्हणले माझ्याकडे काम असलं तर मला काय गरज आहे शरद पवार साहेब असे दिग्गज नेते पण बाबा कधी सगळे राजकारणी बैठकीत घेता म्हणणे आले की आतून काढायला होता हे काय हे काय राजकारणा जीवावर चाललंय का हे सगळ्या भक्ताच्या जीवावर चाललंय गडाच्या खाली हवामानता कित्येक उदाहरण दसऱ्या मेळासाठी नुकती केली तिला फुल फुलावून ठेवलं म्हणजे असं नेमकं चाललंय काय का नेमकं जनतेला फसवताय की तुम्ही तुम्हालाच फसवताय की तुम्हाला हे कळे नाही एवढं बोलू मी माझे दोन शब्द दो संपवत <स्यां>